Hello friends, good morning. चला आजचा ब्लॉग आरू करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा. आरूचे भज्याची रेसिपी पाहून तुम्ही नक्की पोट धरून हसाल, तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला मग बघूया आरूचा ब्लॉग.
हॅलो फ्रेंड्स, मम्मी इथं बनवत आहे भजे. तर बघा, पहिले इथं बटाटे असे लसूण घेतलेले आहेत,
या बटाट्यामध्ये टाकायचं मीठ. आपण बटाटे छान असे गोल गोल काप करून घेतलेले आहेत इथं आपल्याला बटाट्याचे भजे बनवण्यासाठी.
दिसायला पाहिजे. इथं कोथिंबीर,
त्यानंतर पहा इथं घेतलेलं आहे मी बेसन पीठ, इथं घेतलेलं आहे कांदा भजे करण्यासाठी. चला मग आता करायला सुरुवात करू.
इथं घेतलेलं आहे कोथिंबीर, ही कोथिंबीर घेतलेली
थांब, हे आता आपण इथं घेत आहोत कोथिंबीर चिरून.
कोथिंबीर कोथिंबीर आता इथं चिर चिरून घेतलेली आहे. अशी पहा.
हम्म सांगायला येते का तुला काय काय टाकते भज्यात?
आता हो, कोथिंबीर, बटाटा, आता इथं लसूण ते कुटून घेत आहे मम्मी.
हां अजून हां
आता हे बघा, मम्मीला दाखव. हे बघा, आता एवढं मी ते डब्बा काढून घेतलेला आहे. पातेल्यात काय, ह्या पातेल्यात पीठ आहे दोन्ही.
इकडं हो थोडं. आता आरू करणार आहे भजे.
कॉल्ड बटाटा भजे.
आता मम्मीचं मी आता ओवा टाकत आहे.
थांब,
थोडा ओवा घेतलेला, असा असं असं घिसायली, म्हणजे असं असं करून हातावर ओवा त्या पिठात टाकायचा.
<laughs> हातावर चोळून घ्यायचं आणि हम्म अजून काय टाकायचं?
अजून इथं लसूण सगळं लसूण सगळं कुटून घेतलेलं आहे. आता
लसूण आणि जिरे कुटून घेतलेले आहेत ते पण टाकायचे आपल्याला.
हे आहे ते पण टाकायचे आता. तर आता लसूण आता टाकलेले आहेत, जिरे बी टाकलेले आहेत का, कोथिंबीर, आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर टाकायचा कांदा.
आता टाकायची कोथिंबीर, कांदे घालायचे. आता काय घालायचं
आता कांदे घालून आता कांदा घालायचा.
परत?
पहा इथं आता मम्मी काय करत, चटणीच ती
हळद.
लाल तिखट,
लाल तिखट टाकायची. आता लाल तिखट टाकायची आणि तिखट लागू द्यायचा कांदा.
हळद.
कांदा हे
त्यानंतर टाकायचं मीठ,
आणि लय जोरात भूक लागली.
कांदा टाकायचं, मीठ मीठ टाकून माझा किती दादा माझ्या ह्याच्यानंतर हळद टाकायची.
थोडीशी हळद,
हळद टाकल्यानंतर तुम्हाला आमचे भजे झाल्यावर तुम्हाला सांगा, आमच्याकडे येऊन आमचे भजे खाऊन जावा. तुम्हाला टेस्टी आवडले असतील तर तुम्हाला आम्ही अकरा बारा देत्या.
आधीकडे फिरवायचं.
तर हे बघा, आता इथं मम्मी काय टाकत आहे. मम्मी जिरे टाकत होती, म्हणजे थोडे. तर आता पहा इथं असं पिठात असं कोथिंबीर बिथिंबीर तयार झालेली आहे.
M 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 M.
हे बघ, दाखव.
ते थोडंसं पातळसर करायचं असतं, कारण का तर आपल्याला यात बटाटे बुडवून घ्यायचे ना, त्याच्यामुळे बटाटे भजी करायचे.
असं पाहिजे स्ट्रक्चर. आणि इथं थोडंफार घट्ट असतं ते कांद्याचं, आहे का नाही? आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया.
तर मम्मी तेल काय करत आहे?
तुलाच माहित आता, तूच बोलायलीस, तू भज्जे करायलीस जसं काय आता.
इथं मम्मी तेल भाजत आहे.
आरूच भज्जे करायली आहे की नाही?
आता इथं मम्मी तेल भाजत आहे.
तेल भाजत नाही, तेल गरम करायला ठेवते. <laughs> आरू बाई बटाट्याचं पाणी काढून टाकायचं
आता यातलं बटाट्याचं पाणी काढून घ्यायचं आहे.
आता काढून घेतलेलं आहे सगळं.
आणि याला आता सुकवून घ्यायचं थोडंसं.
आता ह्याला थोडा वेळ सुकून घ्यायचं आहे.
आता ह्याला थोडं सुकवून घेते. हे पहा असं इथं तेल गरम होत आहे आणि
तर तेल गरम होत आहे.
शांत बसा रे बाळा तुम्ही.
ह्या कपड्यावर बटाटे टाकायचे सगळे. हे कपडा असे चिप्स वरी झाले बटाटे असे मस्त छान.
थोडेसे बटाटे खाली पडलेले आहेत.
हो, आणि हे बटाटे आता तुम्ही
असे सुकवून घ्यायचे
आता आता
सुकवून घ्यायचे.
कापडावर टाकून.
त्यांच्यामधलं पाणी काढून त्यांना सुकवून घ्यायचे आहे.
आणि ते तेल किती वेळ गरम होतं मला काय माहित नाही. तर इथं पातळ पीठ आणि घट पीठ तयार झालेलं आहे.
आता हे सुकलेले आहेत.
तर बाहेर पाऊस पडत आहे.
काय येड्यासारखं ग तुझं खरंच.
असे घ्यायचं ह्या मिरच्यांना.
थोडं बंद.
ब्लॉग आवडायलाय का तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये जाऊन सांगा आणि मी बी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये जाऊन सांगते तुमचा कसा भज्याचा व्हिडिओ आहे. तुमचा आमच्याहून छान नाही, आमचा तुमच्याहून छान आहे.
काय छान नाही, पान नाही लावले.
अरे काही बोलायल ग बाई.
तर इथं पहा
ती काय मिरची आहेत का? मिरची भजे, ते कांदा भजे.
कांदा भजी.
कांदा भजीचे असं टेस्टी टेस्टी थंड हव्यात आपण गरम गरम खायचं.
पाऊस पडू लागला की गरमागरम भज्जे खायला मस्तच एक वेगळीच मजा असते का नाही?
हम्म हो. आणि इथं भजे आम्ही करणार नव्हता, आमचे पप्पा म्हणले, आमचे पप्पा म्हणले भजे कर, त्यामुळे आम्ही करायलो तिथं.
आता इथे भजे तळत आहे.
तर असे पहा आता तळून घेत आहे मम्मी इथं भजे. आता बघा इथं मिरच्या मिरच्या असे तयार करून ठेवा. मम्मी खायचा सोडा टाकत आहे.
खायचा सोडा पण टाकत आहे.
आता ह्याला हलवून घेऊ थोडं.
मम्मी
आता तिथं हे भाजून निघालेले आहेत असे टेस्टी गार.
भज्जे मस्त असे.
ह्याच्यावर आता ह्या मिरचीवर
दाखव की
मम्मी मी कांदा चिरून घेऊ. हं?
आरू तुला कांदा चिरता येत असते का सांग?
हो.
काय तरी बघ बोलायचं.
झाले काय?
पाहिलेत ना. होय आरू, आरूला कांदा कापाय सांगलेला आहे म्हणायचं तर बघा. होय आरू, कांदा कापताना काय लावले?
चष्मा.
आरू भजे.
आरू.
चला भजे झालेले आहेत, चला खावा.
कोल्ड कॉफी
चला भजे झालेले आहेत, गरमागरम भजे. मस्त असं इकडं पावसाचं वातावरण आहे.
तिकडं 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 मला नाही पाहिजे, तिकडे तिकडे.
चला मग मैत्रिणींनो, आपल्या इथं भज्जे वगैरे खाऊन झालेले आहेत, किचनची साफसफाई पण झालेली आहे. आणि तुम्हाला आमचा ब्लॉग कसा काय वाटला, आरूची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.